खूप पाऊस पडत होता. आम्ही नेहमीप्रमाणे झोपलो होतो. तेव्हा अचानक आमची गाय रडायला लागली, ओरडायला लागली. हे पाहून आम्हाला काहीतरी वेगळं वाटलं. त्यामुळे माझी आई गौरम्मा आणि मी गायीला बघायला शेडमध्ये गेलो. तेव्हा गाव बुडत असल्याचं आम्हाला दिसलं. मी आमच्या 3 नातेवाईक आणि गल्लीतल्या 10 जणांना उठवलं. आम्ही हॉस्पिटलच्या दिशेने पळालो. हॉस्पिटलमध्येही पाणी भरलं होतं. यानंतर आम्ही डोंगराच्या दिशेने गेलो. दुसरीकडे भूस्खलन होताना आम्ही स्वतःच्या डोळ्याने पाहिलं. आम्ही जगण्याची आशा सोडून दिली नव्हती, तरीही डोंगरावर 2-3 किलोमीटर धावलो. आजूबाजूला भूस्खलन होत होतं. मी जिवंत आहे यावर माझा विश्वास नाही. नंतर मला गायीची आठवण झाली. मला पुन्हा घरी जायची इच्छा होती, पण तेव्हा माझं घर, गाय आणि बाकीचं सगळं वाहून गेलं होतं. आज मी जिवंत आहे ते आमच्या गायीमुळे, नाहीतर माझा देखील मृत्यू झाला असता. केरळमध्ये चुरलमाला गावात प्रॅक्टिस करणाऱ्या कर्नाटकच्या एका आयुर्वेदिक डॉक्टरने हृदयद्रावक घटना सांगितली. केरळच्या वायनाडमध्ये मंगळवारी दिनांक 30 जुलै रोजी रात्री झालेल्या भूस्खलनात सुमारे 50 घरे जमीनदोस्त झाल्याची माहिती आहे. मृतांचा आकडा सातत्याने वाढत असून या दुर्घटनेत मृतांची संख्या 150वर पोचली. सुमारे 100 लोक अद्याप बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू आहे. NDRF, लष्कर, हवाई दल आणि केरळ पोलीस प्रशासन यांच्यासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवकसुद्धा भूस्खलनातील आपदग्रस्तांना मदत व बचाव कार्य करत आहेत. पण विषय असा आहे, अचानक भूस्खलन व्हायचं कारण काय, आपण हे थोडक्यात जाणून घेऊया. सर्वात पहिले गेली अनेक वर्ष मंगळूरजवळील उत्तर कोकण पट्ट्यात अधिक प्रमाणात पाऊस पडत होता, याचं पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे आता कोकण प्रदेशातील अतिवृष्टीचे एक हॉटस्पॉट दक्षिणेकडे वळाले. त्यानंतर 19 जुलैला अरबी समुद्र किनाऱ्याजवळ खोल मेसोस्केल क्लाउड सिस्टीम तयार झाल्यामुळे अतिवृष्टी झाली. यामुळे दक्षिण पूर्व अरबी समुद्र गरम होत गेला आणि केरळमधील भागांमध्ये वातावरण अस्थिर होत गेलं. सततच्या पावसामुळे माती जड झाली आणि नंतर भूस्खलन झाले. केरळमध्ये गेल्या 7 वर्षात सर्वात जास्त 2239 भूस्खलनाची नोंद करण्यात आली आहे. मान्सूनची पद्धत अनियमित झाल्यामुळे केरळ, कर्नाटकसह महाराष्ट्रात कमी कालावधीत जास्त पाऊस पडत आहे आणि यामुळे सर्वत्र ठिकाणी गंभीर परिस्थिती होत आहे. वायनाडच्या या गंभीर परिस्थितीवर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.